भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्मयोग साधण्याकरता परमपूज्य Parmatmaeksevak मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे सामूहिक हवन कार्य डोंगरगाव या निवासस्थानी पार पडले आणि त्यानिमित्त आज भगवंताची एक या चर्चा बैठक सुरुवात आहे. तर ह्या चर्चा बैठकीला विधीचे विधाता, सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबा हनुमानजीला माझा नम प्रणाम. सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबा जुमदेवजीला माझा प्रणाम. सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आई वाराणसीला माझा प्रणाम. आणि उपस्थित आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक आणि समस्त मंच आणि उपस्थित सर्व सेवक सेविका, बालसेवक ह्या सर्वांना माझ्या मनपूर्वक नमस्कार. आता वेळ कमी आहे. मी एक आपली इच्छा दर्शवली की बाबा मगाशी आमदार साहेबांनी एक शब्द बोलले की भारतरत्न बाबाला मिळावा, असा एक शब्द ऐकल्यानंतर मला वाटलं का थोडंसं या विषयावर दोन ओळीचा गीत म्हणा बाबा. जर मला यांच्याकडून परमिशन मिळेल तर मी तो एक गीत गात आहे. मन माझं गेलं माझ्या बाबाच्या कृपेनं आणि हे नान सेवक जन दिसतंय शोभून बाबाच्या कृपेनं, आणि हे नान सेवक जन दिसतंय शोभून माझ्या बाबाच्या कृपेनं. शब्द बघा शिका दिली बघा इथं शिक इथं विश्वास गेला ठेवून माझ्या बाबा जुमान, आणि हे नान सेवक जन दिसतंय शोभून माझ्या बाबाच्या कृपेनं. नमस्कार.